सोलापूर शहरातील जबरी चोरी, घरफोडी, मोटारसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे, वय तेहतीस वर्षे, याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आले. त्याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे वीस गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्यास गुन्हेगारी कृत्यापासून परावृत्त करण्यासाठी तीन वेळा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र त्याच्यात कोणत्याही स्वरूपाचा सुधार न आल्याने एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आल्याचे सांगण्यात आले. सोलापूर शहरातील विजापूर नाका, सदर बाजार, एमआयडीसी आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे, राहणार भीमनगर, सोरेगाव, हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमविणे, मारामारी, दगडफेक, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग, दुखापत, घरफोडी, मोटारसायकल चोरी आणि धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बुधवारी तीन मार्च रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्या स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले.